इकडे आता सध्या लावणीची कामं चालू आहेत. तर वॉटरफॉलच वॉटरफॉल. हाच रस्ता पुढे बाहेर जातो शेडुंगला. पूर्ण एकदम green. कोंबड्या बघा कशा रिलॅक्स करतात एकदम मस्त. जगात भारी व्ह्यू आहे हा, एक नंबर. मुंबईपासून जवळ thakurwadi ला रस्ता जातो, म्हणजे इथे कलावंतीन आणि prabalgad दुर्गाकडे जायला रस्ता इथे समोरच आहे. बघा त्याच भागात आहे ना बऱ्याचशा तुम्हाला रानभाज्या बघायला मिळणार. टाकचा स्पॉट आहे. इथे बघा जागोजागी आहे ना असे पडवळाचे मांडव आहेत. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आता चाललेलो आहोत असंच एक राऊंड मारायला. इरमला शाळेतून घरी घेऊन आलो आणि बघितलं खूप मस्त ढग अगदी उतरले डोंगरांवरती. तर चला जरा जवळून बघायला चाललोय आम्ही.
ही nere गावातील प्राथमिक शाळा आहे.
एक नंबर मित्रांनो, व्ह्यू बघा हा जबरदस्त आहे, जाम भारी व्ह्यू. इकडे आता सध्या लावणीची कामं चालू आहेत. हे बघा हा व्ह्यू बघा मित्रांनो, एक नंबर आहे. nere गावातून तुम्ही बाहेर आलात ना, मस्त आहे बघा, एकदम हिरवगार. आणि इकडे फक्त वॉटरफॉलच वॉटरफॉल आहे. बुबू वॉटरफॉल कडे जाण्याचा प्रयत्न करू नका, पण निसर्ग बघा जबराट आहे, जबराट. गाडी चालवायला पण मस्त आहे, बसायला सुंदर आहे, बघा सगळं हिरवगार.
इथे येण्यासाठी तुम्ही पनवेलमध्ये nere इथे आल्यावरती उजव्या बाजूला यायचं आहे, जो रस्ता शेडुंगला जातो.
इथे पडवळाचं मांडव आहे बघा. असे जागोजागी तुम्हाला पडवळाची मांडव दिसतील. आणि काय आळूची शेती केलेली आहे बऱ्याच ठिकाणी इकडे. हाच रस्ता पुढे बाहेर जातो शेडुंगला. शेडुंग म्हणजे आपल्याला खोपोली मुंबई पुणे जुना रस्ता आहे, त्या रस्त्याला जाणार. बघा शेती बघा जबराट, पूर्ण एकदम green. क्रिकेटचा ग्राउंड वाटते <laughs> वाटते. आम्ही इकडेच राहतो, अगदी जवळ घर आहे आपलं. इथे वांगणी गाव आहे, वांगणी हे एक स्टेशन पण आहे आपलं ना कोकण रेल्वेचं. वांगणी आदिवासी वाडी आहे. अशी बरीचशी जवळपास गावं आहेत छोटी छोटी. तर तुम्ही गाडी आलात ना तर सावकाश चालवा. बघा, कोंबड्या बघा कशा रिलॅक्स करतात एकदम मस्त. आता रविवारी माहिती नाही, रविवारी इथे फुल गर्दीच असणार. आम्ही मधल्या दिवशी आलोय म्हणून. आम्ही आलो घराजवळ जर आम्हाला ढग खाली तर आम्ही बघायला आलो. इथून सरळ पण रस्ता जातो, पण आपल्याला इथून डावीकडे जायचं. समोर बघा वॉटरफॉलच वॉटरफॉल. जगात भारी व्ह्यू आहे हा, एक नंबर. तुम्ही खरोखर वॉटरफॉलला तिकडे भिजायला जाण्यापेक्षा ना इकडे या, मस्त एन्जॉय करा, एक नंबर. ड्राईव्ह करायला पण मस्त.
बघा, जर तुम्हाला वनभोजन करायचं ना, म्हणजे अगदी मुंबईपासून जवळ फक्त 60 किलोमीटर अंतरावरती तुम्ही आलात ना, panvel पुढे फक्त 6 किलोमीटर आहे. खूप मस्त आहे बघा, वनभोजन करण्यासाठी सर्वात बेस्ट जागा आहे. इथे खूप जण येतात वनभोजन करायला. किती मस्त स्पॉट आहे बघा, अगदी झाडी एकदम हिरवीगार, बसायला पण सुंदर. आणि असं नाही एकदम रिस्की नाही आहे, मस्त. इथे बघा घरं पण आहेत आजूबाजूला. हा बघा रस्ता आहे ना पूर्ण गावागावातून जातो, तर गाडी आहे ना सांभाळूनच चालवा. पुढे आलो ना आपण काही एक लोणिवली वाडी म्हणून एक गाव आहे आणि इथून पुढे आलात की बघा 200 मीटरवरती हा एक फाटा लागतो इथे. हे बघा हा thakurwadi ला रस्ता जातो, म्हणजे इथे कलावंतीन आणि prabalgad दुर्गाकडे जायला रस्ता इथे समोरच आहे. बघा दिसतं एक नंबर ढग अगदी डोंगरावरती. आणि हा आपला रस्ता जातो नेरेला, आपण इथून आलो होतो आता panvel वरून. आणि हा सरळ रस्ता जातो ना शेडूंकडे बाहेर जातो. म्हणजे आता आमच्या घरापासून 13 किलोमीटर, तर इथून जवळजवळ 4-5 किलोमीटर आहे, जुन्या मुंबई पुणे हायवेला बाहेर पडतो. आणि याच भागात आहे ना बऱ्याचशा तुम्हाला रानभाज्या बघायला मिळणार. टाकळा, कुरडू, कंटोळे, शेवळा, आगाडा अशा बऱ्याचशा भाज्या आहेत ना, रानभाज्या आहेत आपल्या, ज्या इथे तुम्हाला मिळू शकतात. बघा आता आपण तिथून आलो, thakurwadi चा रस्ता आहे ना तिथे पुढे आहे. आणि तिथून जर तुम्ही इथे आला तर उजवीकडे हा शेडूंगचा रस्ता आहे. तर इथे बघा इथे पण एक मस्त स्पॉट आहे, पण जरा सांभाळून, कारण आता बघा पाणी आता एवढं, इथे बरेच जण असतात, रविवारी फुल गर्दी असते इकडे. बघा हे पाणी इथून येतं आणि पुलाखालून इकडून असं बाहेर. बघा किती मस्त स्पॉट आहे, एक नंबर. आपल्या काही मोबाईलने झूम होणार नाही आहे, पण मस्त आहे ना, किती मस्त वाटतं बघा. इथे सगळीकडे लावणी झालेली आहे. हे बघा इथे सुद्धा एक पडवळाचं मांडव आहे बघा. इथे बघा जागोजागी आहे ना असे पडवळाचे मांडव आहेत. हे बघा ऑलरेडी याला पडवळ लागलेले आहे सगळी, है ना,
आणि आतमध्ये पक्षी फुलपाखरं भारी.
अगदी लांब लांबपर्यंत. इथे पडवळ काढलेले सुद्धा आहेत विकण्यासाठी. आणि इथे लाल माठ लावले बघा, आळू वगैरे. ते बघा आता आम्ही ना असेच आलो होतो राऊंडला, म्हणजे इरमला शाळेतून घेऊन येत होतो घरी आणि बघितलं अरे घरासमोर मस्त डोंगरवर एकदम ढग उतरले. तर इरमताई तेव्हा निघून आम्ही निघालो, आलो इथे, इरमताई झोपलेल्या आहेत. तर आता इथे झोपल्यात म्हणून आता आपण इथून परत घरी जाऊया. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ना नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब पण करा, कारण हे पण एक गावच आहे. तर आम्ही इकडचे पण व्हिडिओज तुम्हाला दाखवत राहू आणि आपल्या कोकणातले म्हणजे आपले वरवड्यातले पण व्हिडिओ तुम्हाला दाखवत राहू. तर लवकर भेटूया असेच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.